अबोली या मालिकेच्या 14 सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली श्रेयसचे सगळे गुन्हे सिद्ध झालेले आहेत आणि पुराव्यासकट श्रेयसला आता मात्र इकडे अंकुश आणि अबोली या दोघांनी जेलमध्ये रवानगी केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाची मदत करणारी एक व्यक्ती होती आणि ती म्हणजे नीता. खरंच नीताने आता नक्की असं काय केलंय की ज्याच्यामुळे आता इकडे सगळी बोलती श्रेयसची बंद झाले, हे या व्हिडिओमध्ये पाहू. आता नीता सांगत असते, हो मी तिकडे सांगायला गेले होते खरं तर की मला अबोलीला खूप मोठा पुरावा सापडलेला आहे. ते अबोलीला पुरावा सापडला हे मी ज्या वेळेला सांगायला गेले त्यावेळेला त्यानेच मला मारण्याची धमकी दिली आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये विचार केला की आता मात्र त्याची साथ द्यायची नाही. त्याची साथ न देता मी आता इकडे तुमची साथ देणार आहे. तुमची साथ देत मी तुम्हाला मदत करणार आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, या सगळ्यामध्ये मी तुमच्या बाजूने आहे. यावरती रमा सांगायला लागते, खरं सांगू का तर अबोली, मला या नीतावरती बिलकुल विश्वास नाही आहे. त्यावरती अंकुश म्हणतो, हो अबोली, तू म्हणत असलेस ना तरीसुद्धा या नीतावरती मला अजिबात विश्वास नाही आहे. यावरती नीता म्हणते, प्लीज एकदा एकदा माझ्यावरती विश्वास ठेवून बघा. यावरती अबोली म्हणते, हो मला नीताताईंचं म्हणणं पटतंय, म्हणजे आपण एक नीताताईंना संधी नक्कीच द्यायला पाहिजे. त्या श्रेयसला आपल्याला जर का नामोहरण करायचं असेल तर या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला मदत करू शकते ती म्हणजे फक्त आणि फक्त नीताताई. असं म्हणत आता मात्र नीताला या सगळ्या इन्व्हॉल्व करून घ्यायला आणि नीतावरती विश्वास दाखवायला अबोली तयार होत असली तरी इकडे मात्र आता तयारी नसते ती म्हणजे रमाची. रमा या सगळ्याला तयार नसते आणि ती विचार करत असते की नाही, काहीही झालं ना तरी ह्या नीतावरती माझा विश्वास नाही आहे. पण अबोलीच्या बोलण्यावरून ती म्हणते, ठीक आहे अबोली, तू जर का म्हणत असशील तर मी नीताला एक संधी द्यायला तयार आहे. असं म्हणत नीताला आता मात्र संधी देण्यासाठी ती तयार होते. मग मात्र अबोली म्हणते, नीताताई आता आपल्याला श्रेयसला जर अडकवायचं असेल तर तुमच्या मदतीशिवाय हे शक्य नाही आहे. मग नीताला सगळा प्लॅन समजावून सांगायला लागतो आणि मग मात्र अबोली म्हणते, तुम्हाला माहिती आहे का दया डोंगरेचा खून हा त्यानेच केलेला आहे. नीता म्हणते, हो त्याने मला हे सत्य सांगितलं की त्यानेच दया डोंगरेला मारलेलं आहे आणि हे सत्य समजल्यावरतीच मी जरा जास्तच घाबरलेली आहे. असं म्हणत आता मात्र अबोलीला सगळं सत्य सांगत नीताने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. त्याच वेळेला आता मात्र लगेचच अबोली म्हणायला लागते की ठीक आहे नीताताई, मग आपला पुढचा प्लॅन आता आपण सुरू करायचा. नीताला सगळा प्लॅन समजावून सांगितल्यावरती नीताला आता रमासुद्धा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करते आणि ठीक आहे एकदा मी तुझ्यावरती विश्वास ठेवतो असं म्हणायला लागते. तोपर्यंत अबोलीच्या डोक्यामध्ये सगळा विचार असतो आणि तितक्यात भाऊसाहेबांचा फोन अबोलीला येतो. भाऊसाहेबांचा अबोलीला फोन येतो आणि अबोली भाऊसाहेबांना बोलते, का तुम्ही फोन केलात? यावरती दया डोंगरेच्या बायकोला शुद्ध आली आहे असं भाऊसाहेब सांगतात. त्यावरती आता मात्र नीता हे सगळं ऐकते आणि अबोली आणि अंकुश ताबडतोब आता भाऊसाहेबांच्या इकडे जायला निघतात. म्हणजे भाऊसाहेबांनी फोन केल्यामुळे आता मात्र नीताला तिकडेच ठेवून दोघंजणं भेटण्यासाठी निघतात सरिताला. दया डोंगरेच्या बायकोला शुद्ध आली आहे, आम्ही निघतोय असं रमाला सांगितल्यावरती नीता म्हणते मी पण येऊ का? यावरती अबोली म्हणते नको नीताताई, तुम्ही तिकडे येऊ नका, श्रेयसला जर हे सत्य समजलं तर मात्र तुमचं काही खरं नाही. उगाचच या सगळ्यामध्ये त्याला सत्य समजलं तर तुम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये अडकायला लागेल असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये नीताला तिकडेच ठेवलं जातं. नीता ताबडतोब श्रेयसकडे येते, दार वाजवायला लागते. श्रेयस तुझा फोन का लागत नाहीये? मी तुला किती फोन करण्याचा ट्राय केला पण या सगळ्यामध्ये तुझा फोनच लागत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो इतकं मोठं असं काय झालंय की ज्याच्यामुळे तू इकडे आली आहेस? यावरती आता सगळं सत्य सांगण्यासाठी नीता म्हणते की अरे मी तुला किती कॉल केले, मी तुला कॉल करण्याचा प्रयत्नसुद्धा करत होते पण तुझा कॉल लागत नाही. दया डोंगरेची बायको सरिता ही शुद्धीवरती आलेली आहे. सरिता शुद्धीवरती आले आणि त्यामुळे आता आपला खूप मोठा धोका आहे, काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून तिचा आपल्याला ताबडतोब आता मात्र खात्मा करायला लागेल असं म्हटल्यावर ती श्रेयस म्हणतो नीता हे सगळं तू आत्ता सांगायला आलीस मला असं म्हणत तो माचीसची पेटी पेटवतो आणि नीताला मारण्याचा प्रयत्न करतो. नीता त्याच्या हातपाय जोडते, मला खरंच मारू नको, मी काहीही केलेलं नाही आहे. तोपर्यंत अबोली आणि अंकुश दोघंजणं इकडे आता सरिताचं स्टेटमेंट घेत असतात. सरिताला विचारतात म्हणजे हे सगळं त्यानेच तुझ्यासोबत केलेलं आहे ना, त्यानेच तुला मारण्याचा प्रयत्न केला ना असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते हो त्यानेच मला मारण्याचा प्रयत्न केला, माझी अवस्था त्यानेच ही सगळी केलेली आहे असं म्हणत सगळं एक एक करत सत्य आता इकडे समोर येत जातं आणि त्या सगळ्याचं रेकॉर्डिंग होत जातं. रेकॉर्डिंग होत असताना मात्र आता एक एक करत सगळ्या गोष्टी इकडे उलगडत जातात. श्रेयस लपून छपून हे पाहत असतो. अंकुश अबोली रेकॉर्डिंग करून तिकडून बाहेर पडल्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस येतो आणि तो म्हणतो तुला जिवंत ठेवलं हीच माझी खूप मोठी चूक झाली. इकडे अंकुशने इकडे फोन चालू करून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवलेलं असतं आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू असताना आता श्रेयस म्हणत असतो एका म्हणजे खरं तर तुला तुझ्या नवऱ्याच्या इकडेच मी पाठवायला हवी होती, त्याच वेळेला तुला मारून मी तिकडे पाठवलं असतं ना तर बरं झालं असतं असं म्हणत मात्र आता तो तिला इंजेक्शन द्यायला लागतो. पण त्याच वेळेला त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की ही दया डोंगरेची बायको सरिता नसून ही इकडे फक्त भावली ठेवलेली आहे. मग आता श्रेयस इकडे इंजेक्शन देता देता थांबतो आणि त्याच वेळेला इंजेक्शन देता देता थांबल्यावरती मात्र आता तो पाहतो तर काय, तिकडे ती एक भावली असते आणि हा मला पकडण्यासाठी ट्रॅप रचलाय असा विचार करत तो तिकडून पळून जायला निघतो. पण त्याच वेळेला तो पळून जात असतानाच अंकुश अबोली त्याला अडवतात. अंकुश अबोलीने त्याला अडवल्यावरती आता तुझं सगळं बोलणं संपलेलं आहे, आम्ही तुला या सगळ्यामध्ये बरोबर अडकवलेलं आहे, म्हणजे तुझं बोलणं रेकॉर्ड झालं आहे, जे काही तुझं बोलणं आहे ते सगळं रेकॉर्ड झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता तू अडकलायस असं आता अंकुश सांगतो. यावरती मग मात्र तो म्हणतो म्हणजे म्हणजे हे तुमचं नाटक होतं? अबोली म्हणते हो, कारण दया डोंगरेची बायको सरिता हिला अजूनही शुद्ध आलेली नाही आहे, तिला शुद्ध न आल्यामुळे आम्ही हे सगळं नाटक केलं आहे. यावरती मग मात्र आता इकडे सगळाच उलगडा झालेला असतो आणि या उलगड्यामुळे त्याला कळतं की म्हणजे नीताने माझ्यासोबत नाटक केलेलं आहे, नीताने नाटक केलं आहे फक्त आणि फक्त मला अडकवण्यासाठी. आणि तो म्हणतो नीता हे सगळं तू केलंस? नीता म्हणते हो, कारण तू मला मारण्याची जी धमकी दिली होतीस ना, या सगळ्यामुळे मला हे करावं लागलं. तू मला का मारण्याची धमकी दिलीस? तू मला धमकी दिलीस म्हणून मी या नाटकामध्ये सामील झाले. मग पोलिसांना बोलवलं जातं. पोलिसांनी आता मात्र श्रेयसला पकडून पोलीस स्टेशनला आणलेलं जातं. अंकुश म्हणतो याने हा सगळा गुन्हा केलेला आहे आणि या सगळ्या गुन्ह्यामध्ये आता मात्र याला तुम्ही अटक करा. तरीसुद्धा श्रेयस म्हणायला लागतो नाही, मी खरंच काही केलेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अंकुश म्हणतो हा माझ्याकडे पुरावा, याने याचा गुन्हा सगळा कबूल केलेला आहे असं म्हणत श्रेयसने तो पुरावा आता समोर धरलेला असतो. श्रेयसने पुरावा समोर धरल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच सगळं सत्य समजतं. त्याने गुन्हा कबूल केलेला असतो की हो, मी तुझ्या नवऱ्याला मारलं आणि तुला पण तिकडेच मारायला हवं होतं. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात बरं झालं तुम्ही हा सगळा पुरावा आमच्या समोर आणलात, या सगळ्यामुळे आता इकडे खूप मोठा खुलासा होईल आणि श्रेयसला शिक्षा होईल. श्रेयसला आता गजाआड टाकण्यात येतं. श्रेयसला गजाआड टाकण्यात त्याच्याबद्दल आता दुसरे पुरावे पण शोधण्यासाठी अंकुश अबोलीला वेळ मिळतो. त्यावरती अंकुश म्हणतो समजलं ना, आता सत्याची जीत होणार आहे. वेळ येतेच, कधी ना कधीतरी सत्याची जीत ही होतेच. या सगळ्यामध्ये श्रेयस तू अडकलायस, कारण खोटं हे फार काळ टिकून राहू शकत नाही, खोट्याचा कधी ना कधीतरी खात्मा हा होतोच. असं म्हणत आता मात्र श्रेयसला धमकी देत अंकुश तिकडून निघून जातो. फायनली श्रेयसची रवानगी झालेली असते ती म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये. नंतर अंकुश अबोली घरी येतात. घरी आल्यावरती इकडे आता रमाला सगळा प्रकार कळतो. रमाला प्रकार कळल्यावरती मग मात्र रमा नीताला म्हणते खरंच नीता तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. या सगळ्यामध्ये तू जे काम केलंस ना त्यामुळे आज श्रेयस पकडला गेला. त्यावरती आता मात्र इकडे क्रिश राघूकडे बोलायला येतो तर राघू चिडते आणि खबरदार माझ्याशी बोलण्याचा काडी मात्र प्रयत्नसुद्धा तू करू नकोस असं म्हणत ती आता चिडलेली असते. चिडलेली असल्यावरती इकडे आता अंकुश म्हणायला लागतो काय झाले राघू, राघू तू का चिडचिड करतेस? त्यावरती राघू म्हणत असते क्रिश तुझा माझा काडी मात्र संबंध नाही आहे, तुझा माझा संबंध नाही आहे, तू या सगळ्यामध्ये अजिबात मला आता पडू नकोस आणि खरं सांगायचं तर माझा तुझा काहीही संबंध नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे अंकुशमध्ये पडतो आणि अंकुश बोलायला लागतो की एक गोष्ट लक्षात घे, काय झालंय, तुझी इतकी चिडचिड का होते? या सगळ्यामध्ये चिडचिड करण्यासारखं खरंच काही आहे का?
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अंकुश म्हणतो, मला खरं सांग, तुझं जॉब लांब आहे का? जॉबच्या ठिकाणी तुला काही अडचण आहे का? तुला ज्या काही अडीअडचणी असतील त्या तू मला सांगू शकतेस. पण राघू काही बोलत नाही. अंकुश तिला शांत करतो आणि ती सांगते की नवरा ज्या वेळेला आपल्याला सपोर्ट करत नाही ना, त्यावेळेला आपल्याला जे काही वाटतं ना ते सगळं हे असं असतं. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मोठा आता खुलासा करते आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत मात्र आता इकडे पोलीस स्टेशनला अबोलीला खूप मोठा दुसरा पुरावा सापडलेला असतो. इकडे अबोली पोलीस स्टेशनला येते आणि ती सांगते की त्या दिवशी जेव्हा दया डोंगरे गेला होता तेव्हाचे काही त्या ठिकाणाचे काढलेले फोटो असतील ते मला हवेत. मग मात्र पोलीस स्टेशनला आल्यावरती ते फोटो अबोलीला भेटतात आणि या फोटोंमध्ये खूप मोठा खुलासा असतो आणि त्या खुलाशामुळे आता मात्र सगळ्या सत्याचा उलगडा होणार असतो. अबोली ते फोटो पाहते आणि ती ते फोटो क्रिशला दाखवते आणि म्हणते, क्रिश, ज्या वेळेला त्याने स्वतःला गळफास लावून घेतला त्यावेळेला तू तिकडे होतास ना? क्रिश म्हणतो, हो मी तिकडे होतो, पण मला बाकी काही माहीत नाही आहे. अबोली म्हणते, हे बघ, हे फोटो बघ, म्हणजे ज्या वेळेला जर त्याने गळफास लावला तर तिकडे काहीतरी स्टूल वगैरे हवं आहे ना, तो गळफास लावण्यासाठी स्वतःच एकटा वरती कसा चढेल तू मला सांग बरं. असं म्हणत अबोली खूप मोठा खुलासा करते आणि त्यानंतर मग अंकुश, क्रिश या सगळ्यांच्या लक्षात येतं की बरोबर आहे, जर तिकडे जर का या सगळ्यामध्ये हे नव्हतं तर मात्र इकडे महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे सगळं श्रेयसने घडवून आणलेलं आहे. आणि अबोली म्हणते, हो तिकडे जर का स्टूल नव्हतं तर या स्टूलमध्ये नसलेला हे सगळं कुणी आणलेलं आहे तर ते केलेलं आहे श्रेयसने. श्रेयसने त्याला मारण्याचा प्रयत्न केला आहे. असं म्हटल्यावरती फायनली खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला असतो की श्रेयसने मारलेला आहे आणि पुरावा पण सापडलेला असतो. मग आता या सगळ्यामध्ये नक्की पुढे श्रेयसचं काय होणार पाहणार.